महापालिकेच्या निवडणुकीत बिनविरोध निवडीमध्ये उमेदवारा धम धमकावून किंवा कुठल्याही प्रकारचं आमिष दाखवून अर्ज मागे घ्यायला लावले असतील तर संबंधित प्रभागातील निवडणूक प्रक्रिया रद्द केली जाईल आणि तिथं पुन्हा नव्यानं मतदान घेण्यात येईल असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. पण त्यासाठी अर्ज मागं घेतलेल्या उमेदवारांच्याच तक्रारी महत्वाच्या आहेत. इथं राजकीय पक्षांनी केलेल्या तक्रारीला महत्व द्यायला निवडणूक आयोग तयार नाही. जर कुठल्या धमक्यांना घाबरून किंवा मग कुठल्या आमिषाला बळी पडून या उमेदवारानं अर्ज मागे घेतले असतील तर ते तक्रार द्यायला कसं काय पुढे येतील? कदाचित धमकीला घाबरलेल्यातील काही जण तक्रार करायला तयार होतील सुद्धा, पण आमिषाला जे बळी पडले आहेत, कोटीच्या कोटी रुपये ज्याच्या घरामध्ये जाऊन पडले आहेत, ते आता तक्रार करण्यासाठी पुढे येतील असं अजिबात वाटत नाही. आणि मग शेवटी काय होणार? कोणाची तक्रार नाही म्हणून इथल्या बिनविरोध निवडणुकाचे निकाल घोषित केला जाणार. मग निवडणूक आयोगाची ही चौकशी केवळ फार्स ठरणार नाही का?